नमस्कार, स्वागत आहे आपले सगळ्यांचे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. आज आपण पाहणार आहोत नात्यात कोणत्या परिस्थितीत कसे रडायचे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा नाती मनाला दुखावतात तेव्हा. कधी कधी आयुष्यात असं वाटतं ना, सगळं करूनही आपलंच माणूस आपल्याला समजून घेत नाही. आपण रडलो तरी त्यांना काही फरक पडत नाही. आपण त्यांच्यासाठी उभे राहिलो, पण गरज पडली तेव्हा तेच आपल्यापासून दूर गेले. अशा वेळी मनात एकच प्रश्न येतो, मी चुकलो का? मंडळी, साध्या शब्दात सांगायचं तर दुःख आलं तरी मन ढळू देऊ नकोस आणि सुख आलं तरी त्याला चिकटून राहू नकोस. आपण नात्यांमध्ये नेमकं उलट करतो. कोणी चांगलं बोललं तर त्याच्यावर जीव टाकतो आणि कोणी वाईट बोललं तर मनावर खोल जखम करून घेतो. तू कोणाच्या वागण्याचा गुलाम नाहीस. नाती रडवतात कारण अपेक्षा असतात. आपण म्हणतो ना, मी एवढं केलं त्याच्यासाठी. तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, फळावर नाही. म्हणजे काय? तू प्रेम दे, पण परत प्रेम मिळायलाच हवं अशी अट ठेवू नकोस. तू मदत कर, पण उपकाराची पावती मागू नकोस. कारण अपेक्षा पूर्ण न झाल्या की त्याच अपेक्षा आपल्याला रडवतात. आपली माणसं बदलली असं वाटतं तेव्हा खूप लोक म्हणतात, आधी असं नव्हतं, आधी खूप प्रेम होतं. सगळं बदलणं हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन ही संसाराची रीत आहे. माणसं बदलतात, नाती बदलतात, काळ बदलतो. फक्त एक गोष्ट बदलत नाही, तू स्वतःला कसा सांभाळतोस हे. जिथे मान नाही तिथे थांबू नकोस. जर तुझा अपमान होतोय, तुला कमी लेखलं जातंय, तुझ्या भावना पायदळी तुडवल्या जातायत, तर स्वधर्मे निधनं श्रेयम. स्वतःचा धर्म म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान. जिथे आत्मसन्मान नाही तिथे कितीही नातं असलं तिथे मन मरत जातं. माझ्याशिवाय त्याचं काही अडणार नाही हे सत्य स्वीकारा. हे ऐकायला कठीण आहे, पण कोणीही कोणाशिवाय थांबत नाही. तू नसशील तरी संसार चालतो. म्हणूनच स्वतःला झिजवून कोणाला धरून ठेवू नकोस. जेव्हा रडू येतं तेव्हा हे शब्द आठवा. शोक करू नकोस. तू कमकुवत नाहीस, तू फक्त संवेदनशील आहेस आणि संवेदनशील माणूसच खरं दुःख सहन करू शकतो. शेवटचा विचार, जर आज नात्यांनी तुला रडवलं असेल तर लक्षात ठेव, तू प्रेम देणारा आहेस, प्रेम मागणारा नाही. जेव्हा आपलीच माणसं दूर जातात. कधी कधी असं होतं ना, आपण कुणासाठी तरी खूप काही सहन केलं असतं. अपमान, दुखावणारे शब्द, दुर्लक्ष. पण तरीही मन म्हणतं, आपलंच माणूस आहे. आणि एक दिवस तेच माणूस शांतपणे दूर निघून जातं. ना भांडण, ना कारण, ना उत्तर. फक्त एक रिकामी जागा. ते का गेले, हा प्रश्न सतावत राहतो. मंडळी, हा प्रश्न प्रत्येक संवेदनशील माणसाला पडतो. मी कमी पडलो का? मी चूक केली का? मी जास्त प्रेम केलं का? याच ठिकाणी आपल्याला. तू वेगळा आहेस, समोरचा वेगळा आहे. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. काही नाती आयुष्यभरासाठी नसतात. हे ऐकायला कठीण आहे, पण सत्य आहे. काही माणसं आपल्या आयुष्यात येतात आपल्याला शिकवायला, आपल्याला मजबूत करायला, आपल्याला स्वतःशी ओळख करून घ्यायला. आणि मग त्यांची भूमिका संपते. काळ सगळं बदलतो, नातीसुद्धा. आपण धरून ठेवतो म्हणून दुखतं. आपण काय करतो? नातं निसटत असताना ते घट्ट धरून ठेवतो. नको जाऊस, असं करू नकोस, माझ्याशिवाय राहू शकशील का? ज्याला स्वतःवर नियंत्रण नाही, तोच जास्त दुःखी होतो. ज्याला जायचं आहे त्याला थांबवण्याचा प्रयत्न आपल्यालाच थकवतो. आत्मसन्मान विरुद्ध एकटेपणा. खूप जण म्हणतात, एकटं राहायला नको म्हणून सहन करतो. पण स्वतःला स्वतःने वर उचल. अपमान सहन करून एकटेपणा टाळणं हा सौदा फार महाग पडतो. एकटेपणा कधी कधी जखम भरून काढतो, पण चुकीचं नातं दररोज जखम उघडत राहतं. मी इतकं प्रेम केलं, याचं उत्तर? तू प्रेम केलंस हे तुझं सामर्थ्य आहे. समोरच्याने ते जपलं नाही, ही त्याची मर्यादा आहे. शक्ती म्हणजे मन स्वच्छ ठेवणं, द्वेष न ठेवणं. राग, द्वेष, सूड. जेव्हा नातं तुटतं तेव्हा राग येतो, याला धडा शिकवायलाच हवा. पण रागातून बुद्धी हरवते आणि बुद्धी गेली की आपलंच नुकसान होतं. म्हणून विसरू नकोस स्वतःशी मैत्री करण्याची वेळ. नातं गेलं म्हणजे आयुष्य संपलं नाही. आता वेळ आहे स्वतःशी बोलण्याची, स्वतःला समजून घेण्याची. तूच तुझा सगळ्यात मोठा मित्र आहेस. एकटं बस, मन शांत कर, श्वासावर लक्ष दे आणि स्वतःला विचार, मी नेमका कोणासाठी जगतोय? जे सोडलं ते हलकं करतं. नातं सोडणं म्हणजे हार मानणं नाही. कधी कधी ते स्वतःला वाचवणं असतं.
त्यागानंतर शांती येते. जर आज कोणी दूर गेलं असेल तर जे तुझं आहे ते तुझ्यापर्यंत येईलच आणि जे तुझं नाही ते धरून ठेवलं तरी निसटेल. जेव्हा मन खचतं आणि जग निरर्थक वाटायला लागतं. कधी कधी असं होतं ना, उठावंसं वाटत नाही, कुणाशी बोलावंसं वाटत नाही, हसायचंही ओझं वाटतं. आपण म्हणतो, सगळं असूनही मन रिकामं का आहे? ही अवस्था कमजोरी नाही. अशीच अवस्था अनुभवतो रणांगणात उभा असलेला योद्धा. अचानक म्हणतो, मी उभा राहू शकत नाही. नैराश्य म्हणजे अपयश नाही. आज आपण नैराश्याला घाबरतो, पण हे मनाचं थकणं आहे. जसं शरीर थकलं की आपण झोप घेतो, तसं मन थकलं की त्याला समजून घ्यायला लागतं. स्वतःने स्वतःला वर उचला. माझ्यासोबतच असं का? हा प्रश्न. हा प्रश्न रोज अनेकांच्या मनात येतो. पण सुख-दुःख दोन्ही येणारच. फरक फक्त एवढाच, तू त्यांना कसं समोर जातोस. मन शांत करायचं कसं? 1. श्वासावर लक्ष दे. 2. वर्तमानात राहा. 3. भविष्याचा भार सोड. मन स्थिर ठेवून आजचं काम कर. स्वतःला दोष देणं थांबवा. नातं तुटलं म्हणजे तू चुकीचा नाहीस. प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते. तू फक्त माध्यम आहेस, अश्रू नाही. मान द्या. रडणं कमकुवतपणा नाही. रडणं म्हणजे मनाचं शुद्धीकरण. अश्रूंची निंदा करत नाहीत ते म्हणतात. मन स्वच्छ करणं हेच धैर्य आहे. एकटेपणाचं रूपांतर शक्तीत करा. एकटेपणा शिक्षक बनू शकतो. या काळात वाचा, लिहा, स्वतःशी बोला, देवाशी बोला. ध्यानयोगेनं ध्यानातून मन सावरतं. आनंद परत येतो का? हो, नक्की येतो. पण तो बाहेरून नाही, आतून येतो. जो स्वतःत समाधानी आहे तोच खरा आनंदी. आज जर मन अंधारात असेल तर लक्षात ठेवा, अंधारातच पहिली दिवटी लागते आणि ती दिवटी आहे माफी, विरक्ती आणि मनाची खरी शांती. कधी कधी आपण म्हणतो, मी माफ केलं आहे, पण मन अजून दुखतंय. आणि तेच खरं आहे. कारण माफी फक्त शब्दांनी होत नाही, ती आतून व्हावी लागते. माफी म्हणजे दुर्बलता नाही. बऱ्याच लोकांना वाटतं, माफी म्हणजे हरलो. पण जो कुणाचाही द्वेष करत नाही तोच खरा बलवान. द्वेष धरून ठेवणं आपल्यालाच जड जातं, समोरचा कधीच त्या ओझ्याखाली नसतो. त्यांनी मला खूप त्रास दिला, मग माफ कसं करायचं? माफ करणं म्हणजे त्यांनी जे केलं ते बरोबर होतं असं मानणं नाही. माफ करणं म्हणजे मी हे ओझं आता वाहणार नाही.
त्याग सोडल्यानंतर शांती मिळते. मनात चालणारा संवाद थांबवा. रात्री झोपताना मन पुन्हा तेच प्रसंग दाखवतं. तो संवाद थांबत नाही. मनावर नियंत्रण मिळतं. जेव्हा तो विचार येईल, तेव्हा हळूच म्हणा, आता नाही. विरक्ती म्हणजे उदासीनता नाही. विरक्ती म्हणजे भावनाहीन होणं नाही. विरक्ती म्हणजे भावनांनी चालवून न घेणं. वैराग्य समुपश्रित. वैराग्य म्हणजे मन मोकळं करणं. जिथे मन दुखतं, तिथे आत्मा बोलतो. दुखणं आलं की आतला आवाज जागा होतो. हा आवाज दुर्लक्ष करू नका. ज्याच्याकडे श्रद्धा आहे, तोच आतून शिकतो. देवाकडे तक्रार नव्हे, संवाद करा. कधी कधी आपण देवाला म्हणतो, हे माझ्यासोबतच का? शांत माणूस दुर्बल नसतो. शांत माणूस सगळं सहन करतो असं नाही. तो फक्त निवड करतो, कशाला मनात जागा द्यायची. सर्वात मोठं बळ आहे. आज जर तू कोणाला मनातून माफ केलंस, तर समज तू स्वतःला मुक्त केलंस. कारण माफी ही समोरच्यासाठी नसते, ती आपल्यासाठी असते. स्वतःवर प्रेम करा, कारण शेवटी तुमच्यासोबत तुम्हीच असता. आपण सगळे एखाद्या टप्प्यावर हे सगळं काही आपणही प्रेमाचे पात्र आहोत. सगळ्यांसाठी करतो, पण स्वतःसाठी काहीच ठेवत नाही. स्वतःवर प्रेम म्हणजे अहंकार नाही. खूप लोक म्हणतात, स्वतःवर प्रेम केलं तर स्वार्थी होऊ. जसा तू स्वतःला जपतोस, तसंच इतरांनाही जप. म्हणजे स्वतःला विसरून नाही. मी कुणासाठी तरी पुरेसा नव्हतो, ही भावना. ही भावना मनाला आतून पोखरते. पण सत्य असं आहे, तू अपुरा नव्हतास. फक्त समोरच्याच्या अपेक्षा अतृप्त होत्या. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. स्वतःची किंमत ओळखा. तुम्ही कुणाला किती खुश ठेवू शकता यावर तुमची किंमत ठरत नाही. स्वतःशी सौम्य राहा. आपण इतरांना जितकी माफी देतो, तितकी स्वतःला देत नाही. चूक झाली असेल तर स्वतःला सांगा, मी माणूस आहे. हेच खरं बळ आहे. स्वतःसाठी जगायला शिका.